दिवाल्यान ती मी आणली.
हा.
7-8 मग चॅनल कधीपासून बघताय?
आता चॅनल बघितल्यावर एक 5-6 महिन्यात आम्ही घेतलेच काय दोन. आता एक महिना झाली घेतली आहे दुसरी.
हां.
ती अगोदर 2-4 महिने झाली घेतली.
चॅनलची ओळख कोण करून दिली ती?
या फेसबुकवरच.
फेसबुकवर.
फेसबुकवर बघत बघत हा ही जरा आपलं बसायला दररोज अर्धा तास एका जागे असतो ना आम्ही.
फेसबुकला लिंक सापडली. बरं. हां हां.
आयला मग यादव असं तसं असं खोंडाविषयी नाही बघत.
ती बी तिथं बागेत कामाला आहे आंब्याच्या आणि शेड आणि ती किती 100 फुटाचं अंतर आहे.
हा, जवळ चिटकूनच आहे, चिट हातच आहे आमचे.
100 कुठलं हातच आहे होतो रे.
हा.
मग असं ओळख होत होत दादा असं तसं मग ह्यांना जरा बट्ट बाहुडं कळतंय ना.
ती दिवशी बघ शेड तुमचा पण माहित नाही, पण शेडकडे मी पूर्ण लक्ष दिलं होतं.
हां हां.
चढावर रान लय लय चढावर आहे बाई का.
लिंगले म्हणल्यावर टपली चालू. बघत बघत मग ह्याने यादव असं तसं घेऊया एक चांगला असं तसं. दादा मी दादा बघत दादा आज ही नाही काही टाकलंय बघा, खोंड आहे बघा, हे असं आहे की असं तसं
हम्म.
हां हां.
बघत.
व्हिडिओ पूर्ण बघताय का?
हा,
बरं.
त्या दिवशी आपण घरापुढूनच गेलो यांच्या आहे ना,
व्हिडिओ बघितलं
हा हा,
शेडपासून, शेडच्या अलीकडनं.
तर तिथं व्हिडिओ
ती वरलीकडे शेड चढावर होता ते
तेच
बघितल्यानंतर मग म्हणलं दादा
मोठा.
तुम्ही म्हणला की
ती कंपाऊंड
आपल्याला गाय घेऊया.
कोण तर माणूस आहे म्हणला कुठलं.
हां.
मग ती आता नाव सांगितलं
तूच होता का इकडे घरला गेलता?
आपण दोघंच की
ती काय आजोबा
हा, मग ती वरचं शेड
कुठं वर पण आणि कोणा
ते आपण आता कालवडा बघायला गेलेलो,
ते निमणीच हो.
चाललो होतो आपण.
आपण तसंच वर ह्याला गेलो घरला.
निंबोनीच. हां. बरं बरं.
हां, ते देत नाही म्हणलं.
जाऊन बघून आलो.
हा, नंदेश्वरला गेलो.
हां.
काय म्हणलं असं तसं काय नाही काय नाही, 25ला मागितली कालवड.
हां.
दादाला म्हणलं ती भूक किती आहे बघा म्हणलं, 25ला मागितले.
<chuckles> हां.
असं असं केला, चला म्हणलं आलो.
हं.
2-3 दिवसात परत लवटे ही कशा तरी गेलं, लवटे पेशी कळलं का काय.
ते आम्ही बेदान टाकला होता त्या शेडवर.
बरं. हां हां.
ते फिरला म्हणलं गाई काहीतरी विकायची म्हणलं, ते केवढ्याला द्यायच्या म्हणतात, त्यांनीच किंमत सांगायची आणि त्यांनी न्यायची म्हणलं.
हा
मग त्यांना 25 द्यायला होतो म्हणलं, ते कायच बोलले नाही, बिन पैसे त्यांनी गाई दिले. मग पुन्हा आम्ही पैसे दिले आठवड्याभरानं.
मग आता ह्या 8 महिन्यात कोण सांगितलं नव्हतं का मी इथं आहे किंवा मी काम करतोय किंवा आपल्या भागात?
नाही, तुम्हाला भेटायची आणि बऱ्याच टायमाला म्हणली होती मला,
हा,
हां.
काय गुरं घेतल्यापासून तुम्हाला भेटायची होती, पण
पण वेळ आला नाही.
जाऊया म्हणलं.
टायमच मिळत नाही ना, मला रोज
हं.
आम्हाला बी काम ते दिवसभर मळ्यात असतोय,
काम असतंय आणि यांना मायावरचं काम आहे.
हां.
परत संध्याकाळी हॉटेलवर,
हॉटेल
हां हां.
संध्याकाळी 12 पर्यंत, 7 ते 12 हॉटेलवर.
गिरीज पशी हॉटेल आहे रे सोलापूर.
हां, ते उतरताना उजव्या हाताला लाकडी.
शेतकरी हॉटेल आहे, शेतकरी हॉटेल.
हा
सगळे भित्ती ती लाकडाच्याच आहे, वर छत पण लाकडाचंच आहे.
हा
शेतकरी हॉटेल पण नाव दिलंय त्याच्यावर.
हा हा, ते
लक्षात आलं का आता हातावर हातात
नाही, आमची झाली ओळख आधी, महिनाभर झालं.
<laughs> हा. मग ती गाय घेतल्यानंतर मग ह्यांना नंबर फेसबुकवर घेतला, ह्यांना व्हॉट्सअपला हाय पाठवलं.
नाही, आले गेल्याशिवाय बघितल्याशिवाय काही कळत नाही.
हा, काय कळत नाही,
आपला शेजारचा पण आपल्याला काय बातमी देत नसतो.
येत नाही. कसं.
आता दुसरे घ्यायला दिले तुमच्या गैवारी आहे की तुमच्या गायला करायची.
डोळ्याने बघणं आणि जरा लांब पोतावर बघणं फरक आहे.
हा, मग आम्ही म्हणलं जर मागच्या आठवड्यात जायचं होतं, जर आंब्याला खत घालणं, औषध सोडणं ही काम राहिलं होतं.
हां हां.
आता ह्यांना सकाळी लावला फोन, म्हणलं टाइम आहे का, म्हणलं जाऊन येऊया. हाय म्हणलं.
प्रॉपर तुमचं गाव मग हिवरगाव का मंगळवेढा?
मंगळ मंगळवेढा
नाही मग
हां.
शेती तिकडं आहे.
खुद मंगळवेढा जमीन मिळते त्यात आपल्या हिवरगाव हातीत घेतले त्यांनी.
तिथे घेतली होय हिवरगाव हद्दीला? का तुम्ही बघितलेल्या खिलारमध्ये आणि इथल्या आमच्या खिलारमध्ये फरक आहे?
होय होय, आहे दिसायला कापणीला तर असं काही मला काही बट्ट कळत नाही ते, पण
आहे. हां. तिकडे त्या दोन गाय. हां.
बट्ट बिट्ट काय नाही,
दिसायला दिसायला एक नंबर.
नाही, चांगलं दिसायला.
बट्ट्याच्या गयाच पाळत नाही.
हा नाही पण ते कळायला तर पाहिजे ना मला.
ठीक आहे, आम्ही जरी तुम्हाला कळत नसतं तर आम्ही
बरोबर.
हा होय होय होय, तेच म्हणलं आल्यावर एकदा या आपल्या इकडे बघायला.
सांगू तुम्हाला, तसं नाही. एक नंबर सोनं कसं तुम्हाला
येणार की येणार, नक्की येतो, आवर्जून येतो.
हा
आता तुम्ही वेळात वेळ काढून आलाय का, आता मी येणार होतो प्रथम पहिल्यांदा खरं मंगळात येऊन तुम्हाला घेऊन सरळ जावं म्हणत, पण तुम्ही आता आला इकडं.
हा हा हा.
आणि ह्याच्यात ते दोन विषय नडले, तर कुठलं नडले तर परवडत नाही.
हम्म, हम्म,
दूध आटलं गाईचं आणि रक्तात लग्न चालू झाली.
हम्म,
दूध आटलं आणि रक्तात लग्न चालू झाली म्हणून परवडेना.
हम्म, हम्म.
आणि दुसरी गोष्ट, व्यापारी जे आहे मधला, तो व्यापारीला माहिती आहे ती किती घायला आलाय,
हा किती घायला आलाय, खरं सांगत नाही ना बाबा, ही चांगली वस्तू निघल.
शेतकरी किती घायला आलाय व्यापारीला माहिती आहे.
हा
मग व्यापारी काय करतो, त्याचा व्यवसाय करतो, त्याला पण नाव ठेवता येत नाही, त्याचा धंदा आहे. शानं व्हायचं काम कोणाचं आहे?
आपलं काम आहे.
मग या शानं कधी व्हायचं आहे? त्या जर्शीतनं समजा आपण खिलारमध्ये आलो तर शानं होणार आहे, आणि जर्शीतनं नाही खिलारमध्ये आलो तर कधी शानं व्हायचं?
श्याम. बरोबर.
आज तुम्हाला 500 रुपयाला विकायचं कळतंय, डेअरीचं आठवड्याला घ्यायचं कळतंय, आज सिमेंटचं गायला भरवायचं कळतंय, मग तुम्हाला देशी गायला एखादा चांगला बैल भरून वासरू विकायचं का कळत नाही?
हम्म. होय की. हा आणि आमच्या पिढीला तर म्हणजे माहितीच नव्हतं ना, चॅनल मुळे कळालं बाबा काय काय असते बाबा, रूप काय असते.
नाही, चॅनलमुळे जास्त लोक हुशार झाले सध्या.
हां.
आता गाय आहे पण तिच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला ना, चॅनल बघितलं माहिती मिळाल्यानंतर. आता हाय एक गाय पण तिला जी बघण्याचा दृष्टिकोन आहे
आणि तुमच्यासारखे थोडीच लोक आहेत हो, अमुक अमक्या गोष्टीमुळं या गोष्टीत वाढ व्हायला लागली.
वाढ व्हायला लागली, 100% वाढ व्हायला लागली.
बरोबर आहे. आता आम्ही कितीतर वेळा मामीन बाप लेक आमचे म्हणजे जवळपास आता वय किती आहे, ह्याच्या पाठीमागचं आयुष्य आहे का नाही, लहानपण सोडलं का नाही, ही उजवडावं बघण्यातच गेले प्रत्येका दारात जाऊन, आणि त्याला उजवडावून तोंडावर सांगून आल्यामुळे ती शानं झाले.
हा हा <laughs> हा हा
हे कुठलं ठेवायचं कुठलं ऐकायचं.
कुठलं नाही.
आज तुमचं रेड्डा असू द्या, हिवरगाव असू द्या, नंदेश्वर असू द्या, कुठे असू द्या, एक जुन्या ओळखीवर एक जीवाला बरं वाटावं, आपल्यात काय आणि तिथं काय, ह्या गोष्टीसाठी तिथंपर्यंत जाऊन तुम्हाला सांगतो, ही बैल राख, ही बैल इकून, ही बैल इकून टाक, ह्याला कशाला ठेवले, सहज सरळ हा माणूस बोलत होता.
हम्म. हा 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 बरोबर आहे.
पण आज ह्या माणसाचं नाव शेजारच्याला कोणी सांगू शकत नाही.
<laughs>
काय बाबा आपल्या भागात ही माणूस आहे आणि हा माणूस तुम्हाला सडेतोड सांगू शकतोय, हे नशीब चॅनल सापडला, लिंक सापडली म्हणून तुम्ही आला, नाही तुम्ही कोणाला म्हणून विचारणार होता.
आहे सांगू शकतो. सापडला. होय होय. विचारत नव्हतं आणि त्या क्षेत्रातच जात नव्हतो ना आम्ही. माहिती आपल्या क्षेत्रात ती बघण्या दृष्टिकोन बदलल्यामुळे त्या क्षेत्रात जाते ना माणूस.
तुम्ही चांगल्या जातीच्या गाया जर घेतल्या तरी सुद्धा कालवडी सुद्धा कमी पैशाला विकत नाही ते यादव बाबा, तुम्हाला माहिती पाहिजे सांगतो.
हा आणि आमचं तीच टार्गेट असतं, विचारा दादाला.
नाही नाही, त्यांच्याकडे अगोदर जे गाय होते तरी सुद्धा त्यांचं कोण
काय फक्त त्याचं बांधणी कसं राखायची, फक्त शिबिरी
हा
त्याने बट्टला असं सुद्धा 25ला ऐकलो
दावणीला बांधाय नाही,
हा
5-6 महिने.
शिबिरीच्या दावणीला गाई बांधाय नाही, देशी गाई.
हा हा
आणि मोहरं असलं बॅरल करून ठेवायचं.
हा प्लॅस्टिकचं.
हा, आणि पाऊस जर आला तर आत ती ओपून गोटाचं कसं मधभागात कुठे रवायची, दावणीला बी तोंडला शिंग लागून, डांबाला लागून, कुठं भीतीला लागून, कारण शिंगाचा शो जातोय.
हा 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 शो जातो बरोबर.
शिंगाचा शो गेला का गाय आपल्याला सुद्धा तयार मोप दिसते, परत मोहरून दिसायला जरा साधी धावते.
हा.
देखणी दिसत नाही मग.
हम्म.
ती कुठं तेवढ ते होते आपल्या त्या गाईसारखं बसली आल्या
हम्म.
हम्म.
काय.
हम्म.
सांभाळताना पण तुम्ही का नाही एक आपल्या आरोग्याच्या दृष्टिकोनातनं आणि मातीच्या दृष्टिकोनातनं गाय सांभाळायची बरं का.
हम्म. हा.
तुम्ही जर पैशाच्या नावासाठी मागं लागला का नाही, काय होतं माहिती आहे का, जगातली उड्या मारणारी ढिगा नाही ती आपण त्यांच्याकडे बघायला जाऊन आपण आपलं डासळतो.
नाही नाही. नाही नाही.
ती म्हणते उजवं असलं तरी हे कशाला आणलंय म्हणते सर.
आणि
म्हणते.
ही गोष्ट जी आहे ना ती जमिनीसारखी गोष्ट आहे हो.
हा.
4 वर्ष जैन तुम्हाला ना फायदा देऊ द्या, 5व्या वर्षी बरं 5 वर्षाचा वचपा काढणार तुम्हाला.
हा.
काय करणार?
काढणार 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 काढणार.
फक्त माणसाला दम पाहिजे सांभाळायला.
दम पाहिजे.
काय पाहिजे?
दम पाहिजे.
त्या जर्सीने आज दूध घातलं आणि 10 दिवसांनी पगार निघाला असला विषय नाही.
जर्सी आमच्या डोक्यात नाही, आम्ही जर्सी मी नाही.
पण ही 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 जर ह्यानं जर उचलून दिलं तर तुम्ही 1-2 एकर जमीन घेताल कुठे एका तोल्यात.
हा. होय होय.
असं ह्याचा आधार आहे, आधार असतो.
आदराव म्हणा आपलं महाराष्ट्र शान आहे तिथं.
हा.
अहो प्रथम आपल्या आरोग्याची शान आहे ती.
हा.
ज्याच्यात रक्त आटवतो का नाही, कष्ट करतो ना तुम्ही त्याच्यात, ती सोडत नाही मोकळं.
हा. मोकळं सोड.
कमीत कमी तुम्हाला श्वासाला ऑक्सिजनची ताकद जास्त देतो खिलार.
हो, तुम्ही
हा.
हम्म.
आणि ते मुळात पहिले कळलं पाहिजे प्रत्येकाला की बाबा खरंच याच्यात काम केल्यावर आपलं शरीर घट राहणार आहे.
होय.
वसंतीवरनं हात फिरवलं तर त्या सूर्यनाडी फक्त गायमध्ये.
फक्त गाईमध्ये आहे.
गायमध्ये सूर्यनाडी.
ही कधी कळायचं त्यात उतरल्यावर कळायचं आहे.
बरोबर कळाय.
हम्म.
बरं सूर्यनाडीचा अर्थ काय आहे, बरं ते सूर्यनाडीवरनं हात फिरवल्यावर काय होतंय, नेमकी सूर्यनाडी कुठं आहे, ह्या गोष्टी जसं मला सांगा.
हा. हा.
ती जर्सीचं वासरू 500ला विकतंय, डेअरीचं 32 रुपयाला दूध विकतंय, एवढी गाय घेतल्यावर एवढं दूध येतंय.
हा.
मग तुम्ही तिथं डोकं चालवलंच ना,
होय होय.
तुम्ही तिथं घरातल्या बायका पोरांना राबवायला भाग पाडलंच ना.
राबवायला लागलं. भाग पाडलं.
मग मला सांगा तीच बायका पोरं किंवा तीच बुद्धी तुम्ही ह्या आपल्या देशीला पाळली तर,
होय.
हम्म.
आपल्या देशी गाईला शेतकरी तिथं विचार करत नाही म्हणून तर आहे.
हा.
आणि आता दुसरे एक फॅट आले.